प्रसन्न दुर्वास विक्की भंडारी हेडुटणे त्यांना या ठिकाणी हनुमान प्रसन्न दुर्वास विक्की भंडारी हेडुटणे आणि संतोष तोडकर विटावे ठाणे गुलाबाचा बिंदोचा मानकरी आणि विशाल म्हात्रे उसरगरे दोन्ही समर्थकांना 100 धन्यवाद.
आणि पंचांनी बघून सांगितलं पेंडिंग मध्ये उजवी साईड. धन्यवाद.
बघा या ठिकाणी सर्व धंदेवाले आणि ड्रायव्हर जर आले असतील ना, प्रत्येकी धंदेवाल्याला ड्रायव्हरला या ठिकाणी प्रमाणपत्र दिलं जाईल.
डावी साईड. धन्यवाद.
आपण या ठिकाणी आपलं नाव सांगायचा आणि या ठिकाणी प्रमाणपत्र घेऊन जायचं. आपण प्रत्येकी वडापावाला असेल, कुठलाही व्यावसायिक धंदावाला असेल, त्यांनी या ठिकाणी आपलं नाव सांगायचा आणि प्रमाणपत्र घेऊन जायचं. ड्रायव्हर.